आदिवासी बत्तीसवे महासंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले, त्याबद्दल सत्कार समारंभ सोहळा संपन्न. आदिवासी बत्तीसवे सांस्कृतिक एकता महासंमेलन आदिवासीची रूढी परंपरा, बोलीभाषा अशा विविध प्रकारचे चौ तेरा चौदा पंधरा जानेवारी महिन्यामध्ये पिंपळनेर पानखेडा येथे मोठ्या उत्साहाने व आनंदाने विविध परराज्यातून महाराष्ट्रातून मोठ्या उत्साहाने आदिवासी महासंमेलनासाठी आले होते. हे संमेलन चांगल्या पद्धतीने पार पडल्याने व एकता परिषदेचे महासचिव श्री डोंगरभाऊ बागुल व रामचौरी यांनी आदिवासी महासंमेलनामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य केल्याने ही बैठक कळवण येथे एक लहरा निवांत हॉटेल येथे आयोजित करून मान्यवरांचे मेळावा संदर्भात मनोगत व्यक्त करून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित प्रभाकर पवार, केळू बर्डे, युवराज पवार, किशोर गवळी, सोमनाथ चौरे, भाऊसाहेब माळी, भगवान बागुल, भरत पवार, अनिल सोनवणे, कैलास आहिरे, पोपट बर्डे, अनिल गायकवाड, ठाकरे वकील, वसंत आहिरे, रामदास मोरे आदी एकलव्य संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. Girna varta news साठी गणेश धुळे, सापुतारा.
तुम्ही पाहिलंच असेल, आसाम, मणिपूर, नागालँड, मिझोराम सर्व भारतातले लोक आले. माझं एवढंच काम आहे, कार्यकर्त्यांना सोडून द्या. कोण
मला माहिती असेल किंवा नसेल, आणि एकलव्य कोणाला माहिती बी नव्हतं. भाऊ साक्षी ते स्वरूप नाईक एक साक्षीदार म्हणजे त्या एकलव्य.
रेकॉर्ड ब्रेक असा कार्यक्रम झाला आणि ते कार्यक्रमाचे आयोजक म्हणून जे सन्माननीय डोंगरभाऊ बागुल हे ते कार्यक्रमाचे आयोजक होते. आणि त्याच्यानंतर बरेचसे म्हणजे आपल्यातले बी होते.